हाय हाय सगळ्यांना. तर इकडे आम्ही कुठेतरी आज जात होती बाहेर, तुम्हाला पुढे सांगतेच मी. आणि इकडे छान हसू येत होतं यांना, कारण मी त्यांच्याशी मजाक करत होती. त्यांची मी अशी मजा घेत होती की आम्ही चाललोय 2 दिवस, तुम्हाला छान आराम राहील, निवांत झोपता येईल. कारण येशू असल्यामुळे त्यांना कधीतरी सेकंड शिफ्ट असल्यावर दुपारी ती झोपू देत नाही, त्यामुळे मग त्यांनाही हसू येत होतं. तसं काही नाही असं. तिकडे बापलेकीचं प्रेम उतू चाललं होतं, कारण मी जास्त असं कधी जात नाही, असं जातो तर आम्ही दोघी सोबत जातो, पण यावेळेस मी आणि यशूच जात होती फक्त. 2 दिवसा अगोदर ते कुठे जाते तुम्हाला सांगेलच. इकडे त्याआधी ती तुम्हाला बाय, लव you वगैरे असं म्हणत होती. आणि इकडे यांचं तिला टाटा बाय बाय करणं चालू होतं. एक त्यांना हसूच येत होतं, कारण मी त्यांना कंटिन्यू चिडवत होती. आणि त्यांचं एक मन असं की त्यांना यशूशिवाय राहिलं जात नाही जास्त वेळ, कारण ऑफिसवरून पूर्ण दिवस लांब राहून जेव्हा संध्याकाळी येतात तोपर्यंत त्यांना असं होतं केव्हा यशूला भेटेल. म्हणून आता तर चक्क 2 दिवस चाललो म्हणून त्यांचं थोडंसं चालू होतं की मला आठवण येईल तिचं असं वगैरे. कोणतेही वडील असू दे, त्यांना आपल्या लेकीशिवाय करमत नाही. मग ती एक दिवस असो या 2 दिवस. मग इकडे यांना बाय करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. आणि ती छान आनंदाने, कारण तिलाही फिरायला जायला भेटत होतं म्हणून ती छान आनंदाने त्यांना बाय करत होती. इकडे तिला छान असं सेपरेट सीट भेटलं, कारण ते सीट कोणीच बुक केलं नव्हतं. म्हटलं बरं आहे, यशूला छान निवांत बसता येईल. पण काही नाही, ती खूप जास्त दंगामस्ती खूप करत होती आणि मला खूप त्रास दिला तिने खूप जास्त वेळ. तिला कसं तरी खूप रिक्वेस्ट करून काहीतरी बोलून वगैरे झोपवलं मी थोडा वेळ. त्यानंतर इकडे हा घाट लागला, चांदवडचा घाट. मला घाट येतो तेव्हा खूप जास्त छान वाटतं. आणि इकडे थोडा वेळ ती झोपली होती म्हणून मलाही निवांत नॅचरल दृश्य बघण्याचा आनंद घेता येत होता. त्यानंतर तीही उठली आणि आम्ही पोचलोही. माझं माहेर आहे धुळ्याचं आणि मी आज कोणालाही न सांगता घरी येत होती, कारण मला सरप्राईज द्यायचं होतं. कोणालाही मला घरी सांगायचं, इन्फॉर्म करायचं नव्हतं, म्हणून मी स्वतः ऑटो करून घरी गेली. आणि इकडे यशूला वेगळाच आनंद होतो कुठेतरी गावाला येण्याचा, कारण जास्त मी असं कुठे जात नाही. तर इकडे धुळ्याला मी पोचली, त्यानंतर घरी पोचली. त्यांना सगळ्यांना खूप सरप्राईज शॉक लागला की कसं काय असे अचानक आले तुम्ही. इकडे माझ्या वहिनी उभ्या आहेत, त्यांना माझं चॅनलबद्दल मी कोणालाही असं फॅमिलीमध्ये सांगितलं नाही आहे, म्हणून त्यांना व्हिडिओ मी जसं मला नॅचरली रेकॉर्ड करता येईल तसं घेत होती. इकडे ही माझ्या भावाची मुलगी, तिलाही खूप जास्त आनंद झाला आणि सरप्राईज वाटलं की यशू आली असं, आतू आली असं, तिला खूप जास्त आनंद होत होता. आणि इकडे ती खूप प्रेम उतू जात होतं दोघी बहिणींचं, खूप जास्त त्यांचे छान असं एन्जॉय करणं चालू होतं. इकडे हा माझ्या भावाचा मुलगा, तो आता त्याला थोडं थोडं समजायला लागलं, आता तो चालायला लागला. इकडे मग आतू आल्यावर आतू माझा ॲन्युअल फंक्शनमध्ये मी कोणता डान्स केला होता ते दाखवणं चालू होतं. तिकडे माझी मम्मी बसली, पण मम्मीला सरप्राईज देण्याचं काही झालं नाही, कारण मी सरप्राईज देऊ पण ती तोपर्यंत तिकडे मागे होती, म्हणून तिलाही कळून गेलं. इकडे ती अशी निवांत बसली होती, जे काही गोष्टी आहे त्यामुळे ती अशी बसली होती, थोडं म्हणजे जास्त काही हॅपी नव्हती. पुढे मी थोडं एक निवांत ब्लॉगमध्ये सगळं शेअर करेलच, तोपर्यंत तुम्ही यांचं एन्जॉय करणं बघा. हे किती छान तिघी असं छान एन्जॉय करत होता. आणि हा छोटा क्युटी पाय बघा आमचा, मस्त वरती चढून तोही छान असं टुकू टुकू नाचत होता. मला त्याला बघून नंतर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघून खूप जास्त आनंद होत होता. खूप छान क्यूटली, खूप मस्तीखोर झालाय तो. आणि इकडे यांचं छान खेळणं चालू होतं. तर इकडे मी आली आहे. माझ्या पप्पांचं पहिला सण म्हणजे आमच्या याच्यात असं प्रत्येक सणाला श्राद्ध केलं जातं. तर माझ्या पप्पांना जाऊन 6 महिने झाले आणि माझं मेन चॅनल सुरू करण्यामागे मोटिवेशन म्हणजे माझे पप्पाच आहेत. ते मी तुम्हाला एखाद्या लॉंग व्हिडिओ करून स्पेशल व्हिडिओ बनवून सांगणारच आहे, पण त्यासाठी मी खूप इमोशनल होऊन जाईल आणि त्यामुळे मग मी अजून सध्या तसा काही व्लॉग बनवत नाही. इथे पण कोणालाही कळत नव्हतं, मी जे काही मला नॅचरली घेता येत होतं ते कलेक्ट करत होते. इकडे माझा भाऊ त्यांचं ते आगारी टाकत आहे. आमच्या इकडे खानदेशमध्ये आगारी म्हणतात याला. तसं त्यांचं जोपर्यंत पूर्ण वर्ष होत नाही वर्ष श्राद्ध तोपर्यंत असं जो काही सण येतो त्यावेळी असं जवळचे पाहुणे मंडळींना बोलवून असा आघाडीचा सण केला जातो. हे काही म्हणजे असा आनंदाचा सेलिब्रेशन नाही आहे, दुःखाचं आहे, पण जे काही आपले परंपरा रीतिरिवाज लावले आहेत आपल्या आधीपासून ते केले जातात, त्यासाठी सगळे असे जमलेले होते. नंतर मग दुसऱ्या दिवशी इकडे ही माझी शाळेचं ग्राउंड आहे. हे बघून तर मी खूप जास्त इमोशनल झाले, कारण मी तब्बल 15-20 वर्षानंतरच मी इथे आली आहे. मला जवळजवळ माझी पहिली ते 10वीपर्यंतची शाळा आहे ही, जिथे मी माझं बालपणापासूनचं पूर्ण शिक्षण पूर्ण केले. इथे मी वोटिंगसाठी आली होती, कारण माझं अजून वोटिंगचं नाव इकडे आहे. नंतर हेही थोडं इकडे तिकडे फिरून हेही आले होते, ते पण त्या आगरीच्या सणासाठी आले होते. नंतर मग सोबतच आम्ही नाशिकच्या प्रवासाला लागलो. असे माझे 2 दिवस छान असे माहेरी गेले माझे. सगळ्यात मोठी कमी तर मला माझ्या पप्पांची जाणीव झाली, त्यामुळेच मी खूप जास्त इमोशनल होती, त्यामुळे जास्त काही कलेक्ट केलं नाही. पुढच्या फेरीला येईल तेव्हा सगळं शेअर करेल तुमच्यासोबत. आणि इकडे माझ्या सोबत माझ्या भावाची मुलगीही येत होती नाशिकला आणि इकडे दोघींचं छान गाडीमध्ये मस्ती करणं, एन्जॉय करणं चालू होतं. तर इथून पुढे माझे छान असे डेली व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे असे छान छान व्लॉग बघण्यासाठी मला प्लीज सपोर्ट करा. आणि माझी जी काही पूर्ण स्टोरी आहे ती मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तोपर्यंत bye friends, bye, take care.